पोलादपूर तालुक्यातील विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी आर्थिक कारणास्तव अडचणीत आल्यास मदत करू, एकावन्नाव्या तालुका विज्ञान प्रदर्शनात आमदार गोगावले यांची ग्वाही. तालुक्यातील दुर्गमता आणि गरिबी यामुळे विज्ञान प्रदर्शनाला उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस घटत असून भविष्यात विज्ञान प्रदर्शन आयोजित करता येईल की नाही अशी भीती सुरत, अहमदाबाद, मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे शहरामध्ये रोजगारासाठी स्थलांतरित होणाऱ्या ग्रामस्थांमुळे वाटत असल्याचं सांगून तालुक्यातील कुणीही हुशार विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी आर्थिक कारणास्तव अडचणीत आल्यास आपणच मदत करू, अशी ग्वाही एकावन्नाव्या तालुका विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार भरत गोगावले यांनी दिली. यावेळी ग्लिसरीन आणि पोटॅशियमच्या परमॅंगनेटच्या अभिक्रियेतून अग्निनिर्मितीद्वारे दीप प्रज्वलन करून आमदार गोगावले यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. आंबवडे सैनिक विकास मंडळ फौजी आंबवडे तालुका महाडच्या सशाश्वत जाधव न्यू इंग्लिश स्कूल संचलित आणि पंचायत समिती पोलादपूरच्या संयुक्त विद्यमाने पोलादपूर शहरातील श्रीदेवी गंगामाता सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या एकावन्नाव्या तालुका विज्ञान प्रदर्शनावेळी आमदार गोगावले हे उद्घाटक म्हणून बोलत होते. यावेळी माजी राजीप सदस्य चंद्रकांत कळंबे, माजी राजीप सदस्या सुमन कुंभार, रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य निवास शेठ, माजी सभापती महादेव निविलकर, सैनिक विकास मंडळाचे संस्थापक वासुदेव पवार, कार्यवाह विष्णू पवार, गट विकास अधिकारी दीप्ती गाठ, गट शिक्षण अधिकारी सुभाष साळुंके, विज्ञान मंडळ अध्यक्ष सुरेश साबळे, उपाध्यक्ष एस बी शिंदे, सचिव पंकज मिरजोळकर, केंद्रप्रमुख रंजना जाधव, अनिल जाधव, शाळा समिती अध्यक्ष उमेश गोरे, उपाध्यक्ष निवृत्ती जाधव, मुख्याध्यापक संजय जैतपाल तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी आमदार गोगावले यांनी क्रीडा संकुलाची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन सहा एकर जमीन प्राप्त झाल्यानंतर लवकरच शुभारंभाचा नारळ फोडू असे सांगताना आपण विकास कामे होत राहतात, या मतदारसंघाच्या जनतेने आपणास तीन वेळा निवडून दिला असल्याने आता चौकार मारण्याची संधीही जनता देईल अशी खात्री असल्याचे सांगितले. याप्रसंगी माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या परिसरामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने जनतेने सहभागी व्हावे असे आवाहनही केले. याप्रसंगी माध्यमिक आणि पूर्व माध्यमिक विद्या विभागाच्या वैज्ञानिक प्रतिकृतींची पाहणी करून आमदार गोगावले यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी केंद्र प्रमुख, सर्व प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर संघटना, माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, शिक्षकवृंद व सर्व विद्यार्थी तसेच साधन व्यक्ती, मोबाईल टीचर व कार्यालयीन कर्मचारी आणि शाळा व्यवस्थापन समिती व पालक समिती, तालुका समिती अशा संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
प्रतिनिधी शैलेश पालकरसह Tej Marathi news, पोलादपूर, रायगड.
गणित आणि विज्ञानाकडे पाहिलं जातं, परंतु त्या विज्ञानात आपल्याला जास्त मोठं बनवतं आणि उंचीवर घेऊन जातं. फक्त थोडं आपण जर त्याच्यासाठी वेळ दिला, टाइम दिला, एकाग्र बुद्धी लावली तर आपणही एखादा शास्त्रज्ञ बनू शकता. कारण हे जे काही शास्त्रज्ञ आतापर्यंत झाले ते छोट्यापणापासून मोठ्यापर्यंत झाले, त्यांनी आपली तल्लख बुद्धिमत्ता वापरली, आपल्या कल्पकतेने आपल्या नाव देशाचं नाव रोशन केलं. आता आपण काही विज्ञान प्रदर्शन इथं भरवलेलं आहात, तुमच्या मुलांना त्या शुभेच्छा देतो. त्या विज्ञानाची पाहणी आता आम्ही करणार आहोत. माध्यमिक आणि प्राथमिक दोन्ही शाळेचे हे विज्ञान प्रदर्शन आहे. परंतु आता आम्हाला भीती वाटायला लागलेली आहे की भविष्यामध्ये विज्ञान प्रदर्शन भरवायला आमची मुलं इथं राहतील का, का सगळी मुंबई, ठाणे, पुणे, गुजरातला जात आहेत. कारण आज जर आपण पाहिलं, मी आता तेच विचारत होतो आमच्या पवार साहेबांना, तर म्हणजे दीडशे मुलं होती ती पन्नासवर आली. पाच वर्षामध्ये अजून किती राहतील सांगू शकत नाही. त्यांनी काय आयडिया लढवले त्याला आमच्या शुभेच्छा राहतील. आणि ठीक आहे की ज्या मुलांना बरोबर भले गरीब असो काही असो, त्यांना आवड असेल, त्यांना सवड असेल, आणि जर त्यांना काय आर्थिक बाबीची जर काय कमतरता असेल तर मग त्यासाठी जे काही लागणारे सहकार्य, पण हे दोन्ही मंडळी तुम्ही लोकांनी त्याच्यामध्ये त्यांना मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. आणि एखादा मुलगा मुलगी जर हुशार होत असेल तर त्या आर्थिक बाजूतून जर का अडचण होत असेल तर तिला मदत करण्याचं काम तुम्ही मंडळी करू, याबद्दल तुम्ही काही शंका घ्यायचं काम नाही. आज नवीन वर्ष सुरू झालं, तिसरा दिवस आहे, तुम्हाला शुभेच्छा देतोच. परंतु या नवीन वर्षाच्या या पूर्व पहिल्या संध्येला आम्ही या महा पोलादपूर तालुक्याला जी आपली एम I D सी जागा पाहिजे ती तुम्हाला आपल्या उद्योग खात्यांकडून उद्योगमंत्री उदय सामंतजींना घेऊन देतो. त्याचबरोबर आपले क्रीडा मंत्री आहेत, त्या क्रीडा मंत्र्यांकडून जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे पण तुम्हाला उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमच्या या नात्याने या पहिल्या वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला देतो. आणि येत्या काही दिवसात क्रीडांगणाचे पैसे तो मंजूर करून घेतो आणि ती जागा हस्तांतर करून आपल्याकडे करून घेतो की आपल्या तालुक्यामध्ये एक चांगलं मोठं अद्ययावत क्रीडांगण व्हावं, स्टेडियम टाईप, ते तुम्हाला करून देण्याची जबाबदारी एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून तुमची आम्ही करून देतो. पण त्या क्रीडांगणावर तुम्ही आम्ही क्रिकेट खेळताना आमचा अजून तीन तर झालेले आहेत, चौकार मारायचं बाकी आहे. त्या येणाऱ्या काळामध्ये एक चौकार शेवटचा मागूया असं मला वाटतंय. त्यासाठी तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य हवंय. बाकी विकास कामाच्या संदर्भात आपण कोणीही काळजी करायचं कारण नाही आहे, कारण वेळ झालेला आहे. परंतु उद्या सांगता समारोह तुमचा आहे, त्याला आमच्या शुभेच्छा. आणि पाच तारखेला आप-, आपल्या दारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, मंत्री तुम्ही सगळी मंडळी आहोत. आणि ज्या लोकांना जो लाभ देतो आपण शेतकऱ्यांना, आम्ही लाभ नेमका काय देतो? काही लोकांचे दाखले बाकी आहेत, काही लोकांचे पेन्शन आहे, काही लोकांचे रॅशन कार्ड आहे, काही शेतकरी कुटुंबातल्या लोकांना मशिनरी हवी आहे. मग दीड लाखाची मशिनरी तुम्हाला ती पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये देतोय, पाच लाखाची ती अडीच लाखात देतोय. अशा विविध योजना शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी तुम्हाला लोकांना आपण शासन आपल्या दारी त्या ठिकाणी देणार आहे. तर त्याचं नियोजन चालू आहे. त्या नियोजनाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त लोकांनी आणि खास करून महिलांनी यावं ही तुम्हाला विनंती. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद. जय.
गेलं त्यावेळेचे ते माझे पहिले विद्यार्थी. आज ते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यांनी ज्या ज्या कार्यप्रतिमा फार मोठे लोक घडवायला ते माझे मित्र सगळे साहेब, तसेच आदरणीय व्यासपीठ, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनी, मी जास्त बोलणार नाही. फक्त नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा देईल. तर सांगितलं की उद्या मध्ये समारंभ होईल, भरपूर बोलू आपण त्या ठिकाणी. लहान मुलांचा आपल्याला विचार करायचा आहे आणि विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा राहतील. एवढं गोड बोलून माझे शब्द पुरे करतो.
आपल्या तालुका स्तरावरती हा कार्यक्रम विज्ञान प्रदर्शनाचा होतो. मुलांनी आम्ही अजून काय याचं उद्घाटन, प्रदर्शनाचं उद्घाटन केलं नाही, त्यामुळे काही मुलांनी बनवले हे अजून आम्हाला पाहायला मिळालं नाही. आम्ही नेहमी सांगतो, प्रत्येक वेळा असं होतं, मागच्या वेळा आमचे शैलेश पालकरांनी आम्हाला सूचना केली होती पत्रकारांनी, पहिला आपण विज्ञान प्रदर्शन उद्घाटन करायला पाहिजे, नंतर त्याच्यावरती बोलता येईल. तर इथे शिक्षकांनी सांगितलं आम्हाला त्या सुरेश गुरुजी, आमदार साहेब येथे उद्घाटन करून जातील, तुम्हाला जाता येणार नाही, तुम्हाला जावं लागेल. शेवटी ज्या मुलांनी, विद्यार्थ्यांनी त्या शिक्षकांनी मेहनत घेऊन मुलांनी त्या प्रतिकृती बनवलेल्या आहे, त्या प्रतिकृतीचं कौतुक या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यासाठीच आम्ही सगळे मान्यवर मंडळींना या ठिकाणी निमंत्रित केलेलं असतं. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या शाळांनी यामध्ये सहभाग घेतलेला मुलांना, त्या मुलांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. वेळेअभावी बरंचसा नियोजन आमच्याकडे बी आहे, कारण आमच्याकडं पाच तारखेच्या कार्यक्रमासाठी गेले महिनाभर प्रशासन मेहनत घेते. आधी तहसीलदारांनी मला पूर्णपणे कार्यक्रम कशा प्रकारचं नियोजन आहे, लोक लाभार्थी या ठिकाणी नेण्याची व्यवस्था आहे, आणि त्या त्या गावातील लाभार्थी जी व्यवस्था ती सगळी आम्हाला चार्ट पाठवला आहे.